नमस्कार, मी अक्षय. जनता चॅनलमध्ये तुमचे स्वागत. जर तुम्हाला खरं ज्ञान आणि प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जनता परिवाराचा भाग बना.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना PM किसान अंतर्गत 27,000 रुपये जमा झाले का, याची तपासणी करण्यासाठी खालील तपशीलवार माहिती व ॲक्शन्स पहा. आपण किंवा योजनेचा लाभार्थी असल्याचे खात्री करायची असल्यास या स्टेप्स व माहिती उपयोगी ठरतील. 1. योजना काय आहे? PM किसान ही केंद्र सरकारची राष्ट्रीय पातळीवरील शेतकरी कल्याण योजना आहे. योजनेनुसार पात्र शेतकरी कुटुंबांना दरवर्षी 6,000 रुपयेची आर्थिक मदत तीन तऱ्हांनी, प्रत्येक अंदाजे बरोबर 2,000 रुपये, थेट त्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केली जाते. ही मदत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT मोडमध्ये दिली जाते, म्हणजे व्यवहार बँक खाते आधारित असतो. पेक्षा जास्त आपल्याकडे 27,000 रुपये जमा झाले का, असा प्रश्न आहे. हे लक्षात घेता जर हा आकडा मिळाला असेल तर कदाचित हा पूर्वीच्या वर्षांचा एकूण सलग संचयित रक्कम किंवा अनेक किस्तांचा संचय असू शकतो, कारण दरवर्षीची रक्कम 6,000 रुपये आहे. 2. जमा झाले का अर्थात काय तपासायचे? आपण पाहू इच्छिता की आपण योजनेचे पात्र शेतकरी आहात का? आपल्या खात्यात योजनेच्या मदतीची रक्कम ट्रान्सफर झाली आहे का? जर ट्रान्सफर झाली असेल, किती रक्कम मिळाली आहे, उदा. किती किस्त मिळाली, तारीख इत्यादी. भविष्याच्या किस्तेसाठी सर्व आवश्यकता, जसे eKYC, bank खाते, आधार लिंक आदी पूर्ण आहेत का? 3. तपासण्याची पद्धत. आपण खालीलप्रमाणे चरणांद्वारे आपली स्थिती तपासू शकता. आय. अधिकृत वेबसाईटवर जा. योजनेची अधिकृत वेबसाईट pmkisan.gov.in. होमपेजवर फार्मर्स कॉर्नर किंवा किसान कॉर्नर विभाग पहा. ई. लाभार्थी स्थिती, बेनिफिशरी स्टेटस तपासा. फार्मर्स कॉर्नरमध्ये बेनिफिशरी स्टेटस किंवा अपनी स्थिती जानिए असा विकल्प असेल. त्यावर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला आधार नंबर, बँक खाते, खाता क्रमांक किंवा इतर ओळखणाऱ्या माहितीची विनंती होईल. माहिती भरल्यानंतर गेट डेटा किंवा तत्सम बटणावर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला आपली योजनेतील स्थिती, किती किस्त मिळाल्या, किती नाही मिळाल्या व तारीख अशी माहिती दिसेल. ई. लाभार्थी सूची, बेनिफिशरी लिस्ट तपासा. ऐच्छिक. आपला गाव, ब्लॉक, जिल्ह्यातील लाभार्थी म्हणून समावेश झाला आहे का हे तपासण्यासाठी बेनिफिशरी लिस्ट असा पर्याय आहे. राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक, ग्रामपंचायत यांची माहिती भरावी लागते आणि गेट रिपोर्ट क्लिक करावे लागते. त्यानंतर त्या गावातील सर्व नावांची यादी दिसेल. 4. तपासताना लक्षात ठेवावयाच्या गोष्टी. आपले आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक झालेले असावे. लिंक नसल्यास मदत रोखली जाऊ शकते. आपले eKYC प्रक्रिया पूर्ण असावी. यावेळी OTP, biometric किंवा फेस स्कॅनिंग यांचा समावेश असू शकतो. खातं, IFSC code, खाते क्रमांक यांची माहिती ताजी व बरोबर असावी. चुकीची माहिती असल्यास मदत न मिळण्याची शक्यता आहे. जितक्यापूर्वी किती किस्त मिळाल्या हे तपासा. जर चूक होत असेल किंवा एकाधिक किस्त मिळाल्या नसतील तर स्थानिक तहसील, कृषी विभागात चौकशी करा.
फसवणूक किंवा पहिल्यांदा जमा करा.
नमस्कार, मी अक्षय. जनता चॅनलमध्ये तुमचे स्वागत. जर तुम्हाला खरं ज्ञान आणि प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जनता परिवाराचा भाग बना.